HINGOLI जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात येत असलेल्या मौजे केंद्रा खुर्द गावात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. ग्रामपंचायतीची पाणी पुरवठा योजना कुचकामी ठरली आहे. त्यामुळे येथील ग्रामस्थांना खासगी बोरवेल धारकाकडून 200 ते 300 रुपये देऊन विकत पाणी घेऊन तहान भागवावी लागत आहे. तर नुकतीच जलजीवन मिशन योजनेचे काम अंतिम टप्प्यात असून गावात जलजीवन मिशन योजनेच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असून गावात पाईपलाईनसाठी कमकुवत पाईप तर पाणी टाकी बांधकामात माती मिश्रित वाळू वापरली. त्यामुळे शासनाने लाखो करोडो रुपये खर्च करून मातीमोल होत आहे. त्यामुळे करण्यात येत असलेल्या जलजीवन मिशन प्रकल्प कामात भ्रष्टाचार झाल्याने केंद्र खुर्द येथील महिला सरपंच रेखा दिलीप इंगोले, माजी सरपंच प्रल्हाद जाधव, सामाजिक कार्यकर्ते बालाजी देशमुख, गजानन जाधव, संतोष जाधव, दिलीप इंगोले या ग्रामस्थांनी गावातील जलजीवन मिशन योजनेच्या विहिरीजवळ बेमुदत उपोषण सुरू केले आहे.
चालू केलेलं आहे. जलजीवन मिशन अंतर्गत जे आमच्या केंद्र खुर्द या गावामध्ये जे विहीर घेतलेली आहे ती विहीर ऑलरेडी नदीच्या काठावर घेतलेली आहे आणि तसंच त्यांनी एक बोरसुद्धा घेतलेला आहे. तर त्या बोरला पूर्ण नदीचं घाण पाणी जाते आणि पिण्यायोग्य पाणी राहणार नाही. तसंच जे विहीर घेतलेली आहे त्या विहिरीला आज रोजी काही पाणी नाही आहे. गावामध्ये एवढी लोकसंख्या असल्यामुळे पिण्याचं पाणी आणि सांडवणीचं पाणी हे काही पूर्ण होणार नाही आहे. त्यासाठी आमची शासनाला एकच विनंती आहे की बाबा या आणि जे काम झालेलं आहे हे पूर्ण निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. तर शासनाने याकडे चांगलं लक्ष देऊन आम्हाला दुसरा पॉईंट बदलून देण्यात यावे.
त्यांनी पाणी बोरमधून टँकरद्वारे विहिरीमध्ये टाकलेलं आहे. त्यांनी स्वतःची विहीर दाखवून आणि ते म्हणतात आम्ही आमच्या जमिनीची ग्रामपंचायतला दान दिलं, पण ते दान लोकांच्या शेतामध्येच आहे ना, त्यांच्या कुठे शेतामध्ये आहे? ते लोकांच्या शेतामध्ये दान दाखवतात.
आता गावात पाणी कुठून आणता मग? गावात पाणी नाही.
आम्ही लोकांच्या याच्यातून प्रयत्न लावून घेतो. त्या माणसांना आम्ही 300-350 रुपये देतो आणि आमची तहान भागवतो.